जसं जोरामध्ये. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
सर, आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा आम्हाला.
माझं नाव मारुती शंकर ढवळे. मी एक सर्व्हिसमॅन, माजी सैनिक.
अच्छा.
तर अ, शिंदे साहेबांनी मला R P S seventy six फवारणीकरता एक वेळेस माझा रिझल्ट कसा आहे ते बघा, तुम्ही एक वेळेस फवारणी करा असं त्यांनी मला म्हटलं.
येस येस
आणि आणि त्यांच्यासोबत अ, त्यांनी हे मायकोरिच हे बुरशीनाशक हे खूप चांगली आहे. महाग महाग म्हणजे जास्त महाग म्हणतात नाही, बाकी आपण घेतल्यापेक्षा हिचा रिझल्ट खूप चांगला आहे. तर अ, हे दोन्ही मी फवारणी केली आणि माझ्याकडे दोडके, टमाटे आणि अ, भेंडी, अ, गोबी सर्व काही सर्व काही भाजीपाला माझ्याकडे.
अच्छा, सगळं तुम्ही माळव्याची पिकं घेता?
माळाची पीक घेतो मी. अधिक अ, माझ्याकडे कपाशी आहे, ती पराठी अ, हो हो.
बर बर बर. आपण तो कपाशीचा व्हिडिओ नंतर घेणार आहे सर. तर या दोडक्याच्या प्लॉटवरती फवारलो तुम्ही, हे दोडक्याची साईज, हाईट वगैरे वाढली का?
हां. हो, दोडक्याची साईज म्हणजे याची साईज झाली दीड फूट, दीड फूट दीड फूट साईज.
अच्छा, बर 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 बर.
आणि आणि हे कांड्या परत दोडके लागलेले आहे.
कांद्या परत दोडके लागलेले आहेत.
हो, आणि याला सध्याचा आजची तारीख अ, किती आजची तारीख?
तीन तारीख, तीन तारीख आजच्या तारखेत
तीन तारीख आजची. तर आज मार्क आजच्या तारखेत मार्केटमध्ये मला पन्नास रुपये
किलोचा भाव भेटलेला आहे.
प्रति प्रति किलोचा भाव भेटलेला आहे.
अच्छा, पन्नास रुपये किलोचा भाव भेटलेला आहे.
आणि आणि जे कॅरेट आहे, जे जे मी कॅरेट तोडलं तर मी नाही नाही मी त्यांना फोटो दाखवतो.
अच्छा, आपण ते आपण ते फोटो नंतर टाकणार आहे व्हॉट्सअपला. हां हां
हे हा फोटो आहे माझा. याच्याकडे झुमकर आहे, जवळ आहे, ज जवळ जवळ आहे.
हां. हे पहा, म्हणजे जवळपास दीड फुटाचा.
हे बघ, हा हे हा कॅरेट दीड दीड फूट कॅरेट आहे. तर हे हा दोडका कॅरेटच्या बाहेर इक इकडून निघाला, तिकडून निघाला. लांबी जास्त आहे आणि चौडाई कमी आहे. म्हणजे सरासरी एक पाऊण इंची दोडकाची साईज आहे आणि लंबाई त्याची दीड फूटची पुढे गेलेली आहे. तर हे सर्व कमाल म्हणजे सगळ्यात best R P seventy six.
अच्छा अच्छा अच्छा. सर, तुम्ही आमचा प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
हो, बिलकुल बिलकुल.
तुम
शंभर शंभर टक्के नाही, एकशे एक टक्के आम्ही समाधानी आहे याच्यामध्ये.
अच्छा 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 अच्छा. आम्हाला तुमच्याकडून हेच जाणून घ्यायचं होतं की तुम्ही आमच्या औषधीबद्दल समाधानी आहात का? हे पहा सर, हे दोडके, दोडक्याची साईज वाढलेली आहे, दोडके पण चांगले येतात आणि ग्रेनेसपणा भरपूर आहे आणि प्रत्येक फुटव्या परत माल लागलेला आहे.
पण
हे बघून घ्या.
हे इकडे
हां, हे पहा सर, इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
सर, मी तर शेतकऱ्यांना हेच मेसेज देऊ शकतो की तुम्ही एक वेळेस R P seventy six use करा, एक वेळेस अनुभव पहा. ते बी माझ्या माझ्या म्हणण्यानुसार नाही, मी ॲक्च्युली ऑन ग्राउंडमध्ये रिझल्ट घेतलेला आहे. आणि मा मा आणि माझा काही बिझनेस नाही, माझा काही उद्देश नाही की यांचा प्रचार करा म्हणून.
माझ्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही वापरलं,
मी एक सर्व्हिसमॅन आहे, मला त्याची काही आवश्यकता नाही आहे. खरोखर हा हा प्रोडो प्रोजेक्ट म्हणलं प्रोडक्ट चांगला आहे, चा चांगला आहे.
हा प्रोडक्ट चांगला आहे त्यांचं म्हणणं आहे.
तर मला याची याची शिफारस करायची नाही, तुम्ही घ्याच म्हणून तुमच्यावर काही बंधन नाही, पण याचा रिझल्ट मला खूप चांगला भेटलेला आहे.
Thank you भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.